loksabha निवडणुकीच्या तोंडावर सर्व राजकीय पक्ष आणि राजकीय नेते तयारीला लागले आहेत. निवडून येण्यासाठी राजकीय पक्ष साम, दाम, दंड, भेद असे सूत्र वापरत आहेत. kolhapur loksabha मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. kolhapur loksabha मतदारसंघात sanjay mandlik विरुद्ध शाहू महाराज छत्रपती यांच्यात लढत पार पडणार आहे. अटीतटीच्या सामन्यात कोणाचा विजय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. महायुतीचे उमेदवार sanjay mandlik यांना निवडून देण्यासाठी कागल आणि चंदगड या दोन्ही तालुक्यात स्पर्धा लावली आहे. sanjay mandlik निवडून आल्यानंतर ज्या तालुक्यातून जास्त लीड पडेल त्या तालुक्याला धनंजय महाडिक आणि sanjay mandlik यांच्या निधीतील अडीच अडीच कोटी रुपयांचा अधिकचा निधी देण्याची शर्यत लावली आहे. सध्या सोशल मीडियावर या प्रचार सभेतील घोषणेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. मतदारसंघात आपली चांगली परिस्थिती असून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश पाटील देखील आपल्यासोबत आहेत. भाजपची मोठी ताकद तालुक्यात आहे. तुम्ही सर्वांनी ठरवले तर काँग्रेसचे बूथ लागणार की नाही याची मला शंका आहे, असेही धनंजय महाडिक म्हणाले आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.